नमस्कार मंडळी आईच्या पाहुणचार मध्ये मी आपलं स्वागत करते आज आपण पौष्टिक मिक्स भाज्यांचे सूप कसे करायचे ते पाहणार आहोत सूप करण्यासाठी दोन इंच आले सहा सात लसूण पाकळ्या कापून घ्याव्या फ्रेंड्स अशा प्रकारच्या सूपच्या सेवनाने पाचन क्रिया सुधारून भूक लागण्यास मदत होते फ्रेंड्स हे सूप करण्यासाठी अनेक भाज्यांचा वापर केला आहे या भाज्यामध्ये असलेली पोषक तत्वे फायबर विटॅमिन अनेक जीवनसत्वे खनिजे मॅग्नेशियम फोलेट अँटीऑक्सिडेंटसारखी पोषक तत्व असल्यामुळे पाचनक्रिया सुधारण्यास तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर आहे या सूपच्या सेवनाने डोळ्याचे आरोग्य हृदयाचे आरोग्य सुधारण्यास तसेच त्वचा निरोगी राहण्यास मदत होते अशा पौष्टिक सूपच्या सेवनाने पाचन क्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते हेमोग्लोबिन वाढते बीपी नियंत्रणात राहण्यास मदत होते आता एका कांद्याच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या तीन टोमॅटो कापून घ्यायचे फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा विजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका कोबी चिरून घ्यायचं आहे चिरलेला कोबी पाण्यात टाकून ठेवायचा गाजर बीट स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून त्याच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या मी गाजर बीट प्रत्येकी एक एक घेतलं आहे फ्रेंड्स माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन वर क्लिक करा जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचतील फ्रेंड्स तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहाव्यास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आता चिरलेली सर्व भाज्या कुकर मध्ये घालायच्या त्यात पाव चमचे मिरे घालायचे एक छोटा तुकडा दालचिनीचा घालायचा आणि एक ते दीड ग्लास पाणी घालायचे आता कुकरला झाकण लावून दोन तीन सुट्ट्या काढून हे मिश्रण शिजवून घ्यायचे कुकर थोडे थंड झाल्यावर यातील भाज्या मिक्सर जार मध्ये घेऊन बारीक पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये ह्या भाज्या वाटताना त्यातीलच शिजलेले पाणी घालून बारीक करून घ्यायच्या त्याच कुकरमध्ये ही भाज्यांची पेस्ट काढायची बीट आणि गाजर मुळे या भाज्यांना घट्टपणा येतो त्यामुळे त्यात ता आवश्यकतेनुसार पाणी घालायचे चवीनुसार मीठ घालायचे एक चमचा साखर घालायची एक चमचा ताजे घरचे लोणी घालायचे यात तुम्ही बटरही घालू शकता आता या सूपला छान खळखळून उकळी काढायची पहा फ्रेंड्स या सूपला कसा नैसर्गिक लाल भडक रंग आला आहे अशा पद्धतीने घरीच बनवलेले सूप रेस्टॉरंट पेक्षा चवीला खूप छान लागते या सूप मध्ये आवडत असल्यास पाव चमचा लाल तिखट घालायचे पौष्टिक मिक्स भाज्यांचे सूप तयार आहे फ्रेंड्स तुम्हाला रेसिपी आवडली का सूप सर्व करतात लोणी घालायचे या सूपमध्ये तुम्ही तळलेल्या ब्रेडचे तुकडे घालू शकता फ्रेंड्स तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद